शेअर बाजारचं नियमन आणि नियंत्रण करणाऱ्या सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने मोठी कारवाई केली आहे. सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने म्हणजे सेबीने शेअर बाजार टिप्स देऊन 104 कोटींची कमाई करणाऱ्या एका महिला युट्यूबर विरोधात मोठी कारवाई केली आहे. कोण आहे ही महिला? एक युट्यूबर एवढा कसा महागात पडला? नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊयात यामागची Inside Story. सेबीने कारवाई केलेल्या महिलेचं नाव अस्मिता जितेंद्र पटेल असं आहे. अस्मिता यांच्यावर मोठी कारवाई करत सेबीने त्यांच्याकडील 54 कोटी रुपये जप्त केले आहेत. सेबीने अस्मिता यांच्यावर बंदीही घातली आहे. ऑप्शन क्वीन आणि she wolf of stock market म्हणवणाऱ्या युट्यूबर अस्मिता जितेंद्र पटेल यांनी शेअर बाजार आणि ऑप्शन ट्रेडिंग टिप्सद्वारे गुंतवणूकदारांकडून 104 कोटी रुपये कमवले होते. सेबीने अस्मिता पटेल आणि त्यांच्या कंपन्यांकडून संपूर्ण 104 कोटी रुपये जप्त का करू नये याचं स्पष्टीकरण मागितलं आहे. नेमकं प्रकरण काय? अस्मिता पटेल यांच्याकडून चालवल्या जाणाऱ्या Global School of Trading Private Limited मधून ट्रेडिंग शिकलेल्या काही गुंतवणूकदारांनी या प्रकरणी सेबीकडे तक्रार केली होती. तक्रारीनंतर चौकशी दरम्यान सेबीला असं आढळून आलं की या संस्थेने Let's Make India Trade, Masters in Price Action Trading आणि ऑप्शन मल्टीप्लायर सारखे सशुल्क अभ्यासक्रम सुरू केले होते. मात्र संस्था हे अभ्यासक्रम शिकवण्याच्या नावाखाली केवळ ट्रेडिंग आणि गुंतवणूक सल्ला द्यायची. अस्मिता पटेल आणि त्यांच्या टीमने त्यांच्या अभ्यासक्रमांद्वारे गुंतवणूकदारांना विशिष्ट स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित केले. याचबरोबर त्यांच्या टेलिग्राम चॅनलवर स्टॉक खरेदी आणि विक्रीसाठी सल्ले देण्यात आले होते. तसेच या गुंतवणूकदारांना एका विशिष्ट ब्रोकरेज फर्ममध्ये खाते उघडण्यास सांगण्यात आले होते, असं सेबीच्या तपासात दिसून आले. सेबीने केलेल्या चौकशीत अशीही माहिती समोर आली की अस्मिता यांनी सुरू केलेल्या या अभ्यासक्रमातून मिळणारे शुल्क सागर धनजीभाई यांच्या किंग ट्रेडर्स, सुरेश परमाशिवम यांच्या जेमिनी एंटरप्राइज आणि जिगर रमेशभाई दावडा यांच्या युनायटेड एंटरप्राइज यासारख्या थर्ड पार्टी संस्थाद्वारे फिरवले जायचे. सेबीने दिलेल्या आपल्या अंतिम आदेशात अस्मिता पटेल, त्यांचे पती जितेश जेठलाल पटेल बरोबर इतर 4 संस्थांना गुंतवणूक सल्ला आणि विश्लेषक सेवा देण्यास मनाई केली आहे. यासह या 6ही जणांना सिक्युरिटीज मार्केट्स मधून काढून टाकण्यात आल्याचं सेबीने जाहीर केलंय. सेबीने अस्मिता पटेल आणि त्यांच्या कंपन्यांकडून संपूर्ण 104 कोटी रुपये जप्त का करू नयेत याचं स्पष्टीकरण मागितलंय. जर त्या उत्तर देऊ शकल्या नाही तर त्यांच्यावर आणखी कठोर कारवाई केली जाऊ शकते. मंडळी, अलीकडेच गुंतवणूक शिक्षणाच्या नावाखाली स्टॉक टिप्स देणाऱ्या अशा इन्फ्लुएन्सवर सेबीने कठोर कारवाई केली आहे. डिसेंबरमध्ये बाप ऑफ चार्ट म्हणून प्रसिद्ध असलेल्या नसरुद्दीन अन्सारी विरुद्धही कारवाई करण्यात आली होती. तुम्हाला याबाबत काय म्हणायचंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.